हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील बघा. तर चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि इकडे तिला आणि इकडं इकडं आण गं, दे गं अशी. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालली आपली. असे पोरं रडतात, लय त्रास देतात रे, लहान आहेत ना मुलं. हा बाबा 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 बाबा, लहान मुलं आहेत ना, तर हे का असे त्रास देतात. आ आ आ आ आ आ आ म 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 हा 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 चला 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 चला. थांबा, रडते ती. तर चला संध्याकाळचं तुम्हाला दाखवते स्वयंपाक. स्वयंपाक बनवायचा आहे आपल्याला मस्त पुरणाच्या पोळ्या. हा तर पुरणाच्या पोळ्यांचा स्वयंपाक दाखवते. अर्धा अर्धा तुम्हाला त्या त्या व्हिडिओमध्येच बघितला असाल तुम्ही, बघितलंय ना? तर आता अर्धा राहिलेला व्हिडिओ इथं बघा तुम्ही. हा चला बघा मग कसे आहेत बाकीचे सगळे, तुम्ही बरे आहेत ना? बरेच असतील. आता पोरगी आलेली आहे आणि त्यात तब्येत माझी पण जरा माझी तब्येत पण बरी नव्हती, पण आता जरा बरं वाटतंय. आणि पोरांना बघून अजून जास्त एवढं बरं वाटतंय. हे पोरं लहान लहान बघून हो का पिल्ला. हाय ते दे हाय अन्वी अन्वी हो का हो का पिल्लू कसं बसलंय बघा ना.
बाय करते हो. अच्छा करूंगी.
चला घ्या काळजी. संध्याकाळी आता तुम्हाला दाखवते मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली, तेवढं तर झाले. आता काय काय चाललंय अजून ते दाखवते. हा घ्या काळजी, बाय करते, बाय बाय. <laughs> तर चला हो का आपलं चाललेलं आहे मस्त पुरण लाटा वाटायचं. हा हो का रवीनाचं वाटते पुरण छानपैकी खोली आहे यो. हो का असं पुरण वाटायचं, वाटलंय तिने बरं का, अजून वाटते ती. तर ती हे बघा हाय करते रवीना.
हाय.
आणि हे का पोरगा आयांश झिंगडा आहे, हे का झिंगाट त्या का त्यो आयुष. <laughs> आणि हे का हे पिल्लू हे अन्वी. तर चला आता तेव्हा तिला करते पुरणपोळीचं. आणि आपण ह्या का गुळवणी पण ठेवलेली आहे मस्त. आणि ह्या का इथं राईस, साधा राईस, गुळवणी आणि अजून आपलं आमटीचं पण आहे, दाखवायचं आहे. <laughs> पोरगी आहे जवळ, थांबा. तर चला हे आहे आमटीचं वाटण, आमटी करायची. आणि ह्या हे पाणी काढलेलं आमटीचं. तर चला आता गुळवणी झालेली आहे, राईस झालेला आहे, आमटीचं वाटण काढलेलं आहे, पुरण पण व्हायला लागलंय. आता मस्त पीठ मळायचं आणि तुम्हाला दाखवते. हे का पोरं, हे का तुम्हाला दाखवते आता अजून पुढं काय काय चाललंय ते. हा, बाहेरचं वातावरण पण छान झालेलं आहे, मस्त संध्याकाळचं टायमिंग आहे आणि बरं वाटतं. ह्या का पोरं पण खेळते ते. ह्या का ह्या का हे पिल्लू बघतंय. तर चला आता दाखवते तुम्हाला अजून पुढं. का मस्त आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यात मी टाकलेलं आहे सरसोचं तेल आणि सरसोचं तेल पण आपलं मस्त गरम झालेलं आहे. आता मी त्यात टाकते थोडासा ह्या का जिरा, जिरा टाकलाय. आता मी त्यात टाकणार आहे ह्या का पत्ता, तेजपत्ता. आता मी ह्या त्यात टाकते, थांबा. तर चला ह्या का आपण आमटीचा मसाला मस्तपैकी टाकून घेतलेला आहे. आता मी ह्याला हलवून घेते छानपैकी आणि हलवून शनी आता तुम्हाला दाखवते. अजून ह्यात हळदी, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला अजून आपल्याकडे आहे ते टाकणार आहे मी, आणि नमक दाखवते अजून पुढं. तर चला हा का ह्याच्यात लाल तिखट, गरम मसाला, हळदी आणि नमक टाकून घेतले बरं का मी. आता हलवून घेते. तर चला हा का ह्याच्यात लाल तिखट, गरम मसाला, हळदी आणि नमक टाकून घेतले बरं का मी. आता हलवून घेते. चला हा का आता असं मस्त हलवून घ्यायचं. आपल्याला आमटी बनवायची मस्त कटाची. तर मी डाळ डाळीच्या ह्यातून पाणी काढलं होतं बरं का. हे बघा हे पाणी काढलेलं आहे आपण डाळीतून आणि आपलं मस्त गुळवणी पण झालेली आहे आणि आपला हे बघा राईससुद्धा झालेला आहे तयार छानपैकी. किनकी आहे बरं का, लय पातळ तांदूळ असतो ह्यो, किनकी भात आहे ह्यो. गुळवणी पण झालेली आहे आपली. आता ते पुरण पण झालेलं आहे. चला आता आता ही तयारी रवीना लागली करायला कांदा भजी. <laughs> आता मी आहे ना प्याज पकोडे म्हणलं ना की एक कमेंट आलती एक दादाची, म्हणलं <coughs> अहो पकोडे काय म्हणताय, भजी म्हणा भजी. मी म्हणलं दादा सॉरी बरं का, चला मी भजी पकोडे म्हणले म्हणून, पण तुम्हाला माहितीच असेल सगळ्याला, जे रोज माझं <coughs> चॅनल बघताय ना त्यांना माहिती आहे की हरियाणामध्ये दिल्ली साईडला भज्यांना पकोडे म्हणतात, त्याच्यामुळं माझ्या तोंडात पकोडेच येतं. तर हे आपल्याला बनवायच्यात कांदा कांदा भजी म्हणा, पकोडे म्हणा, काही पण आहे. चला अजून दाखवते पुढं. चला आता मी टाकते धनिया बरं का.
मस्त आपल्याला आमटी बनवायची बघा, झणझण झणझण सगळीच झणझणीत अशी आमटी बनवायची छानपैकी. बघा बघा कसला मस्त मसाला परतून घेतलाय का नाही. हा, कांदा तीळ सगळं टाकलं ह्याच्यात, काही मनाचं ठेवलं नाही, सगळं करून मस्त बनवायची आता आमटी आणि भात आणि गुळवणी आणि पुरणपोळी आणि भजी पकोडे. हा, आणि अजून पकोडे, अजून काय कुरड्या पापड्या आहेत की आपल्या. हा, काल कुरड्या केलेल्या आहेत की त्या पण तळून आपण आज तळायच्या आपण. पोरगी आली, हम्म जावाई जावा येईल तेव्हा जावायांना पण करून घालता येईल, पण तेव्हा पोरीला तर घाला की करून. जेव्हा जेव्हा जावाई न्यायला येतील तेव्हा आपण त्यांचं पण करता येईल. तेव्हा आपलं पोरीला तर लेकीला तर करून घालाव. चला आता मी आहे ना ह्याच्यात हे आळणी हे पाणी टाकते. मस्त करते का नाही कटाची आमटी. हा चला दाखवते तुम्हाला अजून परत पुढं छानपैकी. चला हे बघा मस्त कट आपली कटाची आमटी. चला आपली कटाची आमटी बघा कशी झाली छानपैकी मस्तपैकी. आणि अजून आहे ना पुढं पुढं आत्ता तर पाणी म्हणजे आत्ता तर केली ते सगळे पूर्ण. आता ह्याला चांगली कडून द्यायची, एवढ्या वेळ कडून द्यायची. जवळ माझ्या पुरणपोळ्या हे ते पुरणपोळ्या अजून कांदा पकोडे प्याजा के कांदा भजी अजून कुरडया हे पूर्ण होत नाही ना तवर आपल्याला ह्याला मस्त कडून द्यायचे, मस्त कडून द्यायचे. कारण का आपण त्यात ते नाही का हरभरा आहे ना, हरभऱ्याची डाळ ती कच्चे पण भाजून टाकलेली आहे ना, तर जवळ ती शिजत नाही चांगली. वाटण वाटलं ना तेव्हा मग ती डाळ पण आपण वाटलेली आहे ना कच्ची, म्हणजे तळून, तर ती डाळ पण शिजायला पाहिजे. त्याच्यामुळं तवर पण आपलं हे कवरसुद्धा मस्त. हे बघा कशी वाटली आमटी. हे का कटाची आमची आमटी आहे ना, मतलब मी एवढ्या दिवसातून खाती ही, कमीत कमी बरेच दिवस झालं, बरेच दिवस झालं. तर हे बघा हे पण झालेली आहे. आणि हे बघा आपला भातसुद्धा मस्त झालेला आहे, छान झालाय भात. रवीना चला आता दाखवते तुम्हाला पुढं अजून. चला आता ह्यात मस्त कांदा घेतलेला आहे कापून. हिरवी मिरची मी टाकत होती बरं का, पण रवीनाने मना केली, म्हणली नको मम्मी पोरं खायच्यात, मग त्याच्यामुळं आपण पहिलं तर कांदा भजी बनवायच्यात, नंतर हिरवी मिरची टाकायची आपल्याला.
तर चला आता मी बेसनी करते भज्यांसाठी, भजी बनवायला. चला आता हळद टाकलं, थोडं मीठ टाकले, धनिया टाकलंय. आता मी मस्त भज्याचं करते. हा हा आपली आमटी पण लागली आहे मस्त. बघा मस्त कटाची आमटी सुद्धा उकडायला लागली. ओ हो छान. चला अजून दाखवते पुढं. चला आता मस्तपैकी आपलं भज्याचं भज्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर आता मी मस्त टाकून घेणार आहे. हो का तेल पण ठेवलेलं आहे. आणि आता हो का मी असं सोडणार आहे. हम्म मस्त आता पटापटा सोडून घेते. बघा छान व्हायला लागल्यात. घेते मी सोडून ना पटापट. चला हो का मस्तपैकी आपल्या हो का मस्त आपल्या भजी चालल्यात तळायच्या. मस्त पकोडा भजी पकोडे तळायचे चाललंय हो का. तर चला आता तुम्हाला अजून पुढं दाखवते. कसं वाटतंय, छान वाटतंय ना? तर चला अजून दाखवते पुढं. हे का हे का हे पहिलं टाकला होता आपण. हे का मस्त व्हायला लागले भजीसुद्धा आणि आपली आमटीसुद्धा व्हायला लागलेली आहे. ह्या का ह्या का आमटीसुद्धा छान उकळायला लागली. आता आपले भजी झाले, कुरड्या राहिल्यात आणि पुरणपोळी राहिलेली आहे. दाखवत्या पुढं. मस्तपैकी आता आपण आपल्या कालच्या बनवलेल्या कुरड्या कुरड्या तळतोय आपण कुरड्या मस्तपैकी. हे बघा हे का कुरड्या आहेत आपल्या काल मी बनवलेल्या कुरड्या. ह्या का भजी पण बनवल्यात. ह्या का बघा मस्तपैकी आहे का. चला दाखवते. पोरगीला रडायला लागली जरा बघते आम्ही. चला हे बघा मस्त आपल्या कुरड्या आणि ह्या बघा भजी छानपैकी आपल्या कुरड्या आणि भजी झालेले आहेत. तर आता आहे ना मी बनवणार आहे पुरणपोळी. तर चला तुम्हाला दाखवते पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा. चला आता पुरणपोळीच राहिल्या. हे हे पण झालं. हे का गुळवणी पण झालेली आहे. हां आणि आपलं भात पण झालेला आहे. थोडा भात करपला बरं का, पण आज आज आहे ना पोरांच्या राडात करपला भात माझा. हे का मस्त आमटी आमटी पण झालेली आहे. हे का आमटी पण छान झालेली आहे मस्त. हां आणि आपलं पुरण पण झालेलं आहे वाटून, पीठ पण ठेवलेलं आहे मळून. आता मी करते जरा पुरणपोळ्या, तुम्हाला दाखवते पुरणपोळ्या. चला आता हे का मस्त मी पीठ घेतलेलं आहे. हो का आता मी ह्याच्यात भरणार आहे पुरण. तर आता रेषी धरेल जरा फोन, बाद में कर देना, तो बाद का काम है रेशू.
हो का असं, हो का पुरण असं घ्यायचं आणि हो का असं भरायचं पुरण. चला आता घेते मी करून. मला येतंय सगळं बरं का. हां, लाटायला येतात मला. पुरणपोळीचा स्वयंपाक कसा पण बनवाय सांगा, मी बनवत असते. अडाणी कशात नाही आपण, सगळं बनवाय येतं आहे. हे बघा. तर चला आता आता मी लाटते मस्तपैकी. पिठामध्ये इकडं फरक आहे बरं का. हो का लागल्या फुटायला, कारण आपल्या तिकडं बारीक पीठ मिळतं आणि इकडं मोठं पीठ असतं. तर त्याने आता हे अशाच होणार पुरणपोळ्या. ल्या मला दे दे.
मामा पाणी दिले.
हे का तेल हेच आहे आपलं भाताचं ते नाही का, कुरडया पापड्या तळलेल्या.
कप भारी है ना.
किती? अरे हो.
ह्या फुगणार नाहीत बरं का, कधी तुम्ही म्हणसाल फुगल्या का नाहीत. तर ह्या पीठ वेगळं आहे. आपल्या इकडचं पीठ म्हणजे बारीक पीठ असतंय आणि इकडचं पीठ म्हणजे मोठं पीठ असतंय. इकडचं पीठ असतंय रोट्याचं आणि आपल्या तिकडचं पीठ असतंय चपात्याचं. तर हे फरक आहे बघा ह्याच्यात. तर चला आता मी दाखवते पुढं पुढं अजून तुम्हाला. बाय चान्स एखादी फुगली तर पण नाही फुगणार, पीठ मोठं आहे हे. चला मस्त आपल्या पुरणपोळ्या चालल्यात बरं का आता. मस्त दणक्या चांगल्या मस्त पुरणपोळ्या चालू आहेत आपल्या. तर चला आता मी घेते बनवून. हां, दाखवू वाटतंय फुगत्यात म्हणून, <laughs> कारण आहे ना ह्या पिठामध्ये फुगत नाहीत पहिली गोष्ट तर. आणि असं फुगलं की बरं वाटतंय, म्हणून म्हणलं दाखवा तुम्हाला सुद्धा. तर चला आता दाखवते.
तर चला बघा, हा बघा मस्तपैकी आजचं आपलं जेवण. हा आज संपूर्ण सकाळपासून या पुरणपोळ्याने पार नेसताय ना, नाकात नऊ आणले बघा. पुरणपोळ्याचा स्वयंपाक असा असतोय, सकाळपासून चाललंय. त्याच्यामध्ये मध्ये दुसरा पण स्वयंपाक चालू होता आणि त्याच्यात मग ते पुरणपोळ्याचा स्वयंपाक पण होता. जसा मला पुरणपोळ्याचा स्वयंपाक आला तसा मी बनवला आणि जसा मी बनवलाय तसा सगळं तुमच्या पुढे आहे बघा. <laughs> बघा हे बघा आपल्या मस्त, हा जशा पण असतील आपल्या तशा छानपैकी लाल जरत मस्त पुरणपोळी. हम्म बघा मस्त पुरणपोळ्या केलेल्या आहेत. हा त्या संग आपली कटाची आमटी, आमटी मात्र एक नंबर झाली. आमटीमध्ये काही सुद्धा कमी नाहीये. हा या तर आमटी प्यायला सगळ्यांनी मस्तपैकी छान आमटी. गुळवणी गुळवणी आम गुळवणी आणि पोळी, ह्या का गुळवणी गुळवणी आणि पोळी संगती आहे ना, आमटी अगदी छान लागते बरं का प्यायला. हा आणि हो का भात, भात आपला करपलेला आहे आणि करपलेला भात ऋषीला रोहनला आवडतो आणि रवीनाला पण आवडतो, तर काय टेन्शन नाही, भात खात्याल छानपैकी. तर दुपारी आपल्या मस्तपैकी गिया भोपळा आणि डाळ, डाळ आणि भोपळा मस्त बनवलेला होता, ते भाजी आहे बघा. हे बघा दुपारी मग मध्येच स्वयंपाक, कारण रोहनला ड्युटीला जायचं, ते नाईटला जातोय ना रात्रपाळीला, मग त्याच्यासाठी त्याचा स्वयंपाक वेगळा. हम्म मग हे पुरणपोळीचा पण आमटी बघा, त्याचा स्वयंपाक वेगळा. आणि मग आपण ह्या बघा मस्त बनवल्यात प्याज पकोडे. हा प्याज पकोडे बनवल्यात आणि मस्त आपल्या कुरडया हो का बनवल्यात ना, बारा किलोच्या कुरडया बनवलेल्या आहेत. आता रवीना पण घेऊन जाईल तिच्या सासरी जातानी, जरा करपल्या बरं का कुरडया सुद्धा. <laughs> आणि ह्या का मस्त कांदा भजी आणि कुरडया पण छान पांढरे पट झाल्यात बरं का. ह्या का ह्या बघा बघा बारा किलोच्या कुरडया बनवल्यात आपण. पुरीला पण म्हणलं न्यायला होत्या. हा आ हो का हो का खाण हो का हो का हाय कर दे, हाय कर दे, हाय त्या का चाललंय त्याचं. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. और और एक बार झिंगाट नोंद लखा. आ ह्या का पिल्लू कसं जेवाय बसलेले. हा आज त्याच्या मम्मीने मारलंय बरं का त्याला. हा तर चला या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. आणि कसं वाटलं आजचा स्वयंपाक ते पण सांगा. साधा सिंपल लय वर्षातून बनवलाय बरं का मी पुरणपोळ्याचा स्वयंपाक. तर कसं वाटतंय ते मला ते पण सांगा. आणि सगळ्यांनी मस्त कटाची आमटी प्यायला या. गुळवणी पोळीसुद्धा आहे. हं?
चला तर मग घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी जेवायला या. आज माझ्या आहे ना विमलताईकडं मस्त पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे आणि झाला आहे. आता फक्त जेवायचं राहिलं. या जेवायला सगळ्यांनी आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का. चला या मस्तपैकी जेवायला. चला हो का मस्त ताट केलेलं आहे आपण. हो का गुळवणी, आमटी, कुरडई आणि भजी, भजे आणि कुरडई, पुरणपोळी. हो का पुरणपोळी छान आणि राईस, साधा राईस आपला. तर कसं वाटतंय आजचं जेवण? हे बघा छान वाटतंय ना? तर या सगळ्यांनी जेवायला. हा मस्तपैकी या जेवायला. आजचं स्पेशल जेवण आहे आपलं छानपैकी. चला हे बघा बसला ऋषी जेवायला. हाय करते ऋषीलाच वाढते आता मी हे धर.
हाय.
हा कारण रोहन गेलेलं आहे आपल्या रात्रपाळीला. दुपारच्या व्हिडिओमध्ये रोहन दाखवला होता मी तुम्हाला, तो झोपला होता बघा खाटवर, बेडवर.
या जेवायला सगळेजण.
आणि आता ऋषी गेलता ड्युटीला दिवसभर, आता ऋषी आलाय घरी. आता ऋषी आला आणि त्यो गेला. तर जेवाय बोलो ऋषू.
या जेवायला सगळेजण.
चला ह्या का रवीना पण बसलेली आहे.
या जेवायला सगळेजण.
ह्या का लहान पिल्ले सुद्धा बसलेले आहे आपल्या अन्वी. त्या का अन्वी, त्या का त्या का चाललंय बघा कसं बघतंय बघा ते सुद्धा. ह्या का हा काय झालंय, छान झालंय का?
मम्मी. एक नंबर.
चला एक नंबर स्वयंपाक झालाय म्हणतोय मम्मी, छान केलंय मम्मी. जेवण कामावर आल्यात ना, थकून आल्यात तर भूक तर लागलेलीच असती आणि त्याच्यात आपण मम्मी काय काय बनवणार, मग चांगलं एक नंबरच लागणार ना, <laughs> कारण काम करून थकतात ना पोरं. तर चला या जेवायला तुम्ही. हे बघा सगळे जेवायला बसलेलो आहे आम्ही. रवीनाची मुलं बाहेरच केलेले आहेत बरं का लहान. तर कसं वाटलं आजचं जेवण बघा. हे बघा हे का. चला या जेवायला सगळेजण आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.